नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भरलं वांग. पण भरलं वांग आपण बनवणार आहे ते फक्त आपण साध्या पद्धतीने, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने, कुठलाही मसाला नाही किंवा शेंगदाण्याचा कूट नाही, काही इथे आपण वापरणार नाहीये. तर त्याच्याऐवजी आपण इथं एक नवीन गोष्ट जी घेतलेली आहे ती वापरणार आहे. तर आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथं बघा, आपण ही पाव किलो वांगे घेतलेत. वांगी मी इथं कट करून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. आपण जेवढा नेहमी आपण भरलं वांग करतो त्याच पद्धतीने देठ कापून वांगी मी ही सगळी चिरून पाण्यात ठेवलेली आहेत. तर पाव किलो वांगी घेतलेली आहेत. तर आपल्याला बघा इथं लागणार आहे त्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, दोन अडीच चमचे आपण इथं कांदा मसाला वापरणार आहे, एक चमचा इथं मी गरम मसाला घेतला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे. आणि जो आपण एक पदार्थ वापरणार आहे वांग भरण्यासाठी तो आहे म्हणजे मटकीची डाळ. हे बघा इथं मटकीची डाळ आहे ती मी भिजत टाकलेली, जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं डाळ भिजत घातलेली. साधारण आपण इथं अर्धी वाटी डाळ भिजवून घेतलेली. तर मटकीची डाळ भरून आपण आज भरलं वांग बनवणार आहे साध्या पद्धतीने. ही रेसिपी माझ्या आईच्या हातची आहे, माझ्या आई आता नाहीये, पण ही रेसिपी मला नेहमी आठवती आणि ह्या वांग्याची चव आहे ती अजून सुद्धा माझ्या म्हणजे असं तोंडावर रेंगाळती. तर ते वांग आपण आज इथं बनवून दाखवणार आहे. तर मटकीची डाळ भरून आपण आज इथं वांग करणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं तेल लागणार आहे आणि थोडं लागलं तर आपण इथं पाणी वापरणार आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं मसाला बनवायला घेऊया. तर इथं हळद घेते. कांदा मसाल्यामध्ये विशेष म्हणजे वांग आपण आज बनवणार आहे. गरम मसाला, धना पावडर आणि इथं आपण मीठ घेतलं. तर असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. जास्त मसाले आपल्याला इथे बिलकुल वापरायचे नाहीये. तर मसाला आपला इथं बनवून झालेला आहे. तर इथं आपण वांगी पाण्यातनं बाहेर काढून घेतली, मीठ घेतलेलं आहे मी इथं, थोडं थोडं मीठ येते आपण इथं वांग्यामध्ये असं भरून घेऊया. ही वांगी पटकन शिजली जातात, काही वेळ वगैरे लागत नाही ह्या वांग्याला. नुसतं तेलावर म्हटलं तरी हे वांग छान होतं आपलं. तर अशा पद्धतीने आपण फक्त इथं असं मध्ये बोट लावलं की पूर्ण वांग्याला आतनं आपल्याला मीठ लागलं जातं. तर आता आपण इथं मसाला भरायला गेलो. आधी आपण तिथं ही डाळ आहे ती धुवून घेतली आपण स्वच्छ, ती घेऊया. डाळीमध्ये जो आपला मसाला भरलाय तो टाकूया. त्यानंतर इथं आपण कोथिंबीर टाकूया. अगदी साध्या सिंपल पद्धतीचं आपलं वांग आहे. जास्त आपण इथं कुठलेही शेंगदाण्याचा कूट, खोबरं वगैरे काही वापरणार नाही. फक्त आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. डाळ चांगली फक्त भिजवून घ्यायची व्यवस्थितपणे आणि फक्त कांद्या मसाल्यामध्ये आपल्याला हे वांग बनवायचे. आपलं इथं मीठ लावून झालेलं आहे वांग्यांना. मसाला पण आता वांग्याचा आपण आता तयार. तर इथं बघू शकता वांग इथे आपण इथं असं भरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ही वांगी ती मस्त भरून घेतली.
तर इथं आपण आता वांगी भरून झालीत. आपण लोखंडी कढई ठेवली, कढईमध्ये टाकूया तेल. तर साधारण इथं आपण दीड पळी तेल टाकलेलं आहे. टाकू आपण थोडंसं जिरं. त्यानंतर आपण इथं टाकतोय हिंग. तर इथं बघा हिंग आणि जिरे चांगले तडतडले. आता आपण टाकू आपली वांगे. अशा पद्धतीने आपण वांगे आता तेलावर टाकून दिलेले आहेत. करू आपण बारीक आणि त्याच्यावर टाकू एक दोन मिनिटं झाकण. दोन मिनिटं झाले आपण वांग्याचं झाकण काढू आणि वांगे आपले हळूवारपणे वर खाली करून घेऊया. आता पुन्हा एकदा याच्यावर आपण झाकण टाकतोय. तर पुन्हा आपण दोन मिनिटं झाकण टाकलं होतं, झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा वांग आपलं चांगलं असं मस्त हलवून घेऊया. तर आपण ह्याच्यावर वांगी चांगली आपली छान अशी परतून झाली. निम्मी अर्धी तरी बघा इथंच शिजलेली आहे वांगी आणि डाळ पण आपली भिजलेली आहे, त्यामुळे डाळ पण आपली चांगली शिजणार आहे. आणि इथं आता थोडंसं असं मी फक्त एक पाण्याचा असा शिपका मारते की जे जे करून आपलं वांग आहे ते चांगलं शिजून निघेल. इथं बघू शकता वांग इथे आपलं झालेलं आहे. जवळजवळ मी दहा ते पंधरा मिनिटं आपण हे वांग चांगलं शिजून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं डाळ घालून वांग तयार झालेलं आहे. एका वेगळ्या अशा पद्धतीने हे वांग मी आज बनवलेलं आहे. ते इथं बघू शकता वांग कसं झालेलं आहे आपलं, अगदी पूर्णपणे वांग छान शिजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करून टाकतोय. आणि इथं ताटलीमध्ये वांग इथे घेतोय वाढायला. वांग्याची भाजी आपली एक दहा ते पंधरा मिनिटातच झालेली आहे. मस्त आपण हे वांग इथे तेलावर फक्त केलेले आहे. अगदी दोन चार पाण्याचे थेंब मी वांग्यावर फक्त टाकले होते, खाली करपू नये म्हणून. मस्त अशी माझ्या आईच्या हातची ही रेसिपी आहे आणि खूप वर्षापूर्वी मी हे वांग तिच्या हातचं खाल्लेलं आहे, खूप वेळा खाल्लेलं आहे. मला नेहमी आठवण होती त्या वांग्याची. आणि आजचं हे वांग मी खास आज तो आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी केलेलं आहे. खूप छान असं वांग होतं. तुम्ही कधी डब्याला नेऊ शकता किंवा घरी जेवणाला अगदी तोंडाला चव नसेल तर हे वांग तुम्ही नक्की करून बघा. मटकीची डाळ वापरून हे वांग केलेलं आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.